पंधरा वर्ष पाणी आणू म्हणणारा फाकड्या अजून झोपलेलाच आहे असं म्हणत प्रभाकर देशमुख यांनी आमदार जयकुमार गोरेंवर नाव न घेता टीका केली आहे दहिवडीत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आमदार गोरेंच्या पाण्याच्या राजकारणावर भाष्य करताना त्यांनी मायनी मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळ्याबाबत खुलासा करण्याचा देखील सल्ला दिला यावेळी प्रभाकर देशमुख काय म्हणाले ते पाहूया लोकसभेचे नवनिर्वाचित दैरेशीर मोहिते पाटील यांनी सातारा या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील बैठक बोलवली होती त्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस त्याचबरोबर इतर काही प्रतिनिधी उपस्थित होते त्यामध्ये दौऱ्याच्या कालावधीमध्ये हो खासदारांना दोन महिन्यामध्ये ज्या गोष्टी अडचणीच्या वाटल्या लोकांची जी दुःख होती ती लोकांनी मांडली आणि त्यावरती जे जलसंपदा विभागाकडून प्रकल्प चालू आहेत जे कटापूर आहे उरमोडी आहे तारीचे प्रकल्प आहेत या प्रकल्पाचं पूर्णत्वाला लवकर जाण्याची आवश्यकता आहे या प्रकल्प दोन हजार नऊ पूर्वी मंजूर झाले ज्याला बारा पॉईंट बासष्ट टी एम शेवडं पाणी त्याला आरक्षित केलेलं होतं त्याचा वापर व्हायला पाहिजे जे पाणी उपलब्ध झालं आहे ते योग्य पद्धतीनं दिलं पाहिजे त्याच्यामध्ये मनमानी केली जाते अशा प्रकारे त्यांना तक्रार लोकांनी केली होती आणि म्हणून सातारा या ठिकाणी त्यांनी बैठक आयोजित केली त्या बैठकीला मी पण उपस्थित होतो त्यामध्ये प्रामुख्यानं उरमोडीचं पाणी जे सोडलं जा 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 जात आहे ते पाणी ज्या लोकांच्या जमिनी गेलेत लाभक्षेत्रामध्ये त्यांना प्राधान्याने मिळालं पाहिजे त्याच्यामध्ये काही लोकांना दिलं जात आहे काही लोकांना दिलं जात नाही अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करण्यात आले त्यांनी तिथल्या उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की यापुढं या, या पद्धतीनं लोकांच्या तक्रार येत आहेत ते यायला नको कारण त्या लोकांच्या जमिनी लाभ क्षेत्रामध्ये गेलेले आहेत त्याचबरोबर तिथं जे पाणी आपल्याला यायला पाहिजे जवळपास सत्तावीस हजार हेक्टर मानाने खटवला त्याच्यामध्ये एक तृतीयांश पाणी फक्त दिलं जाते आणि राहिलेल्या पाण्याचा वापर होत नाही तारीची तीस परिस्थिती आहे चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत पाणी फक्त वापरलं जात आहे आणि एकूण पाणी दोन हजार नऊ पूर्वी जेवढं आपल्याला मिळालं त्यातला तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतोय दोन हिशे पाणी हे सांगली सोलापूरला आपलं हक्काचं पाणी जात आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी विचारणा केली की हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी काय करता येईल खर तर खासदारांना दोन महिन्यापूर्वी ते खासदार झाले आणि दोन महिन्यामध्ये लोकांनी जे काही प्रश्न मांडले अडचणी मांडल्या त्यांचं दुःख आहे ते त्यांना कळालं पण पंधरा वर्ष आमदार असलेल्या माणसाला मात्र हे काही समजलं नाही हे दुर्दैव आहे कारण जे कटापूरचं पाणी सत्त्याण्णव साली ती योजना मंजूर झाली पाण्याचं आरक्षण झालं पण आज अखेर आंधी धरणामध्ये पाणी पंधरा वर्षात आलंय खर तर हे पाणी आंधी धरणात आल्यानंतर अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं की साठ बासष्ट टक्के पाणी आंधी धरणात आलेलं आहे आणि लोकांची अपेक्षा होती की मूळ प्रकल्पामध्ये जे म्हटलेलं होतं त्यामध्ये दुष्काळाच्या काळामध्ये हे पाणी मान नदीमध्ये सोडलं जाईल आणि दुष्काळाची दहाकता कमी होईल दुर्दैवानं मान नदीमध्ये ते पाणी सोडलं नाही आणि लोकांच्या जे डोळ्यामध्ये अश्रू होतं ते मात्र काही कमी झाले नाही दहाकता दुष्काळाची कमी झाली नाही खरं तर पाणी न सोडण्याचं जे पाप केलंय ते त्या कालावधीमध्ये जर पाणी सोडलं असतं तर लोकांची पिकं वाचली असते अशी वस्तू आहे जे कटापूरचं पाणी नेरमधून जसं अंधी धरणामध्ये येत आहे तसंच ते येरळवाडीकडे जाते येरळवाडीच्या पाणी मिळावं येरळवाडीला तिथले बांधारे भरावेत यासाठी मोठा संघर्ष सर्व पक्षातल्या लोकांनी एकत्रित केला त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस होतं राष्ट्रीय काँग्रेस होतं शेतकरी संघटना होत शिवसेना सर्वच पक्ष एकत्र आले होते उपोषण केलं मोठं संघट संघर्ष केला आणि त्यांना त्यावेळेला सांगण्यात आलं की आम्ही पाणी सोडण्याबद्दल कारवाई करू ते पाणी कोरेगाव मतदारसंघाच्या हद्दीपर्यंत सोडण्यात आलं पण पुढे मानखटाव मतदारसंघामध्ये काही सोडण्यात आले नाही हा दुजाभाव का करण्यात आला हे पाणी न सोडायला कोण जबाबदार आहे आजही ते प्रश्न निरुत्तर आहेत त्यावेळेला जर पाणी सोडलं असतं तर उभी पिक लोकांची वाचली असती ही वस्तुस्थिती आहे पण त्यावेळेला सोडलं नाही जे खटापूरचं पाणी आलं आंधळीमध्ये आलं ते खाली सोडलं गेलं गेलं नाही खर तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला बिजवडीला आमदार महोदय जाहीर केलं होतं पुढच्या सहा महिन्यात जर पाणी इकडं आलं नाही तर, तर राजीनामा देईल त्यावेळेला ज्या पाईपचं भूमिपूजन झालं त्याच प्रकल्पाचं पुन्हा एकदा भूमिपूजन झालं आणि त्यावेळेला जे जा जाहीर केलं होतं शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काही जबाबदारी असतात की जबाबदारीनं बोलायला पाहिजे निवडणुकी पुरतं बोलून चालत नाही परंतु प्रत्यक्ष पाणी सहा महिन्यात सोडा ते पाच वर्ष आलेलं नाही आणि आता ते पुढच्या पाच वर्षात ते पाणी या सर्व भागात फिरेल अशा प्रकारे सांगण्यात आहे हे मान तालुक्याचं दुर्दैव आहे फाकड्या पाणी आणणार म्हणतोय फाकड्या पंधरा वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे जर पाणी आणायचं असतं तर फाकड्यानी जे कदापूरचं पाणी पंधरा वर्षात माण नदीला सोडलं असतं पण ते सोडलेलं नाही आता जे पाणी सोडलं गेलंय त्याच्यामध्ये सुद्धा हिंगणीपर्यंत पाणी नेणार तर ते पाणी कधी येणार आहे त्याच्यामध्ये जे काही डिस्ट्रीब्युशन सिस्टम आहे ती कशी होणार आहे याच्याबद्दल आजही काही सांगण्यात आलेलं नाही मुख्य मुद्दा आहे की पंधरा वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला म्हणून केवळ वन थर्ड पाणी आपण वापरू शकलो आणि त्यामुळं दुष्काळाचं दुःख आपल्या मातीवरती आहे ही वसुलती आहे आणि म्हणून खासदारांना हे दोन महिन्यामध्ये कळालं जे पंधरा वर्षामध्ये आमदारांना कळाल नाही हे मानाने खटावचं दुर्दैव आहे आणि आता निवडणूक लागल्यानंतर जशी भूमिपूजन होतात जाहीर केलं जातं की आता हे केल्याशिवाय ते करणार नाही तसं आता गावोगावी सर्व्हेसाठी लोक चालले सर्वेसाठी सर्व्हेसाठी लोक करायची आहेत हाच सर्व्हे गेल्या पाच वर्षापूर्वी का झाला नाही हा सर्व्हे त्याला मंजुरी का मिळाली नाही त्याला पंधरा वर्षे कशाला लागतात म्हणजे ह्या सगळ्या योजनेमध्ये पाणी मंजूर करण्यापासून जी काही मंजुरी झाली त्याला गेल्या पंधरा वर्षामध्ये काही झालेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून लोकांची जी दुःख आहे ती दुःख लोकांनी प्रभावीपणे ज्या लोकांना पाणीच मिळालं नाही त्या लोकांनी ती दुःख दौऱ्याच्या दरम्यान खासदारांच्या समोर मांडली त्यांना ती दोन महिन्यामध्ये लक्षात आली आणि म्हणून त्याला वाटलं की याला चालना द्यावी याला वेग यायला पाहिजे त्यामुळे काय अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेण्यासाठी त्यांनी बैठक घेतली काही सूचना केल्या त्याच्यामध्ये खासदारांनी जे काम केलंय दोन महिन्यामध्ये ते खरोखर त्याचं अभिनंदन करायला पाहिजे त्यांना राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन धन्यवाद द्यायला पाहिजे कारण ती दुःख त्यांनी समजून घेतली असं माझं मत आहे पूर्वज जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामध्ये आत्तापर्यंत जे निष्क्रियता झाली दुरु जे पाणी आपल्याला मिळालं नाही त्यामुळे खर तर आपल्याला याच्यामध्ये नामुष्की आलेल्या आहेत आणि मी पाणी आणतो किंवा फाकड्याच पाणी आणणार असं का बोललं जातंय आणि मग इतके पंधरा वर्ष का झोपी गेलाय तुम्ही तर ते खासदार नाही तर ना तुम्ही झोपी गेल्याला जागे व्हायची गरज आहे कारण तुम्हाला कळालं पाहिजे आत्मपरीक्षण करून की पंधरा वर्षात आपण काय केलं एक थेंब पण पाणी आज मान नदीमध्ये खाली सोडले अंधळीत पाणी बासष्ट केवून पडले ते पाणी खाली सोडलं नाही तुम्ही त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला असतो निश्चितपणाने लोकांना पाणी मिळालं असतं येरेवाडीला पाणी मिळालं असतं ही mm. वस्तु आहे खर तर आता त्यांच्यावरती दीपक देशमुख यांनी गंभीर आरोप केलेले आहेत एखाद्या लोकप्रतिनिधी अशा प्रकारे गंभीर आरोप होणं हायकोर्टात जाणं ते प्रकरण दोनशे लोकांच्या वरती झाल्यानंतर ते सरकारचे पैसे घेतले असं बनणं अतिशय गंभीर आहे ह्याच्याबद्दल खुलासा करण्याची आवश्यकता ह्याच्याबद्दल खुलासा न करता पाण्याबद्दल जे खासदार बोललेले आहेत की या योजनेला चालना द्यावी यासाठी टीका करण्यामध्ये त्यांनी वेळ घालवू नये असं माझं मत आहे आणि जे काही आतापर्यंत झालेलं आहे जे साडेबारा टी आहे त्याच्यातलं पाणी दोन हिश्याचं पाणी कुठलंही वापर न होता आपल्या हक्काचं पाणी का जात आहे ह्याच्याबद्दल खुलासा त्यांनी द्यायची आवश्यकता आहे कारण हे पाणी जर आपण वापरलं असतं आतापर्यंत निश्चितपणानं मानमधल्या दुष्काळाची दाहकता कमी झाली असती ही वस्तुती तुमच्यासमोर मांडायची आहे त्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी निमंत्रित केलेला आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद